स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. साहेब ह्याही प्रश्नाकडे लक्ष द्या, असा संतप्त प्रश्न नेरळकरांच्या वतीनं माजी खासदार तथा भाजप नेते किरीट सोमय्या यांना करण्यात आलाय. नेरळ येथे किरीट सोमय्या आले असता त्यांना मध्य रेल्वेवरील नेरळ पाडा गेट येथील वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला होता. या दरम्यान ते आपल्या वाहनातून खाली उतरले असता येथील वाहतूक कोंडीत अडकलेल्या मोटरसायकल चालक नागरिकानं आपली समस्या किरीट सोमय्या यांच्याकडे मांडली. परंतु भाजप नेते किरीट सोमय्या हे या प्रश्नावर अनुत्तरित राहून आपल्या वाहनात बसून मार्गस्थ झाले. माजी खासदार तथा भारतीय जनता पार्टीचे नेते किरीट सोमय्या हे नऊ जानेवारी रोजी नेरळ येथे आले होते. मानिवली येथील मयत रोहित गवळी प्रकरणात सध्या ते पुढाकार घेऊन रायगड हॉस्पिटल विरोधात त्यांनी रान उठवलंय. पीडित कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण त्यांच्या सोबत असल्याचं देखील सोमय्या यांनी प्रसार माध्यमांसमोर म्हणाले होते. दरम्यान किरीट सोमय्या हे मानिवली येथून नेरळ पोलीस ठाण्यास भेट देऊन लगेचच साडे अकरा वाजता ट्रेननं मुंबईकडे रवाना होणार होते. त्यासाठी ते नेरळ शहरात येण्यासाठी म्हणून मानिवली येथून वाहनानं निघाले होते. परंतु नेहमीप्रमाणे मुंबई मध्य रेल्वेवरील नेरळ पाडा गेट येथे येणाऱ्या ट्रेनमुळे गेट लागल्यानं येथे मोठ्या प्रमाणात वाहनांची वाहतूक थांबली होती. याचा फटका माजी खासदार भाजप नेते किरीट सोमय्या यांना देखील बसला. दरम्यान येथे काही मिनिटातच मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असल्यानं ही समस्या नेरळकरांसाठी आणि येथील परिसरातील नागरिकांसाठी नेहमीचीच त्रासदायक बनली आहे. एक एक दोन दोन तास प्रवाशांना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. दरम्यान येथे पर्यायी मार्ग म्हणून ओव्हरब्रिज पुलाची मागणी पुढे आलेली आहे. यासाठी प्रसार माध्यमातून प्रशासनाचे डोळे उघडे करण्यासाठी देखील प्रयत्न झाले, परंतु झोपलेले स्थानिक पुढारी आणि बडेजाव करणारे लोकप्रतिनिधी यांचे मात्र याकडे कायम दुर्लक्ष राहिलंय. परंतु याचा नाहक त्रास सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागतो. मुख्य नेरळ कळंब या राज्यमार्गावर असलेले हे मुंबई मध्य रेल्वेचे नेरळ पाडा गेट असल्यानं येथूनच दिवसाला लाखो वाहनांची वर्दळ पाहायला मिळते. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते.
आज माजी खासदार भाजप नेते किरीट सोमय्या यांनाही या संकटांचा सामना करावा लागला. यावेळी आपल्या वाहनातून खाली उतरून किरीट सोमय्या हे नागरिकांमध्ये येऊन उभे राहिले आणि गेट उघडण्याची वाट पाहत बसले. दरम्यान याच वेळी या वाहतूक कोंडीनं त्रासून गेलेल्या स्थानिक मोटरसायकल चालकानं किरीट सोमय्या यांना हटकलं. साहेब, ही समस्या सोडवा म्हणून त्यानं नम्रतेनं आपली बाजू मांडली.
कितीतरी लोक त्याची तब्येत बिघडली असेल ना, तो पण इथं
यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे अंगरक्षक त्याचप्रमाणे भाजप कार्यकर्ते देखील येथे उपस्थित होते. मात्र वाहतूक कोंडीत अडकलेल्या मोटरसायकल चालकाच्या प्रश्नाकडे किरीट सोमय्या यांनी दुर्लक्ष करत आपल्या वाहनात जाऊन ते बसले. एक्सप्रेस आणि त्यानंतर लोकल ट्रेन गेल्यानंतर गेट उघडल्यानं येथील वाहनांना अडवून प्रथम भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या वाहनांना पाठवण्यात आलं होतं. एकूणच कर्जत मुंबई मध्य रेल्वेवरील असणारे नेरळ रेल्वे स्थानक जवळील नेरळपाडा गेट येथे नेहमीच ट्रेन आल्यावर गेट बंद होत असल्यानं मोठ्या प्रमाणात वाहनांची कोंडी होतीये. दीड दोन किलोमीटर वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. पर्यायी मार्गाची दुरावस्था होत असल्यानं एकमेव नेरळपाडा गेट हा मार्ग सोयीचा असल्यानं आता येथे पर्यायी मार्गाची व्यवस्था होण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.